हा पहा खमंग खुसखुशीत राजगिऱ्याचा पराठा तयार झालेला आहे. हा पराठा चवीला खूपच छान लागतो आणि बनवायलाही खूप सोपा आहे. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Food सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण उपवासाला चालणारा राजगिऱ्याचा पराठा कसा करायचा ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी आहे. नेहमी उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी परफेक्ट तुमच्यासाठी आहे. नवरात्रामध्ये बरेच लोकांचे नऊ दिवसाचे उपवास असतात. रोज रोज काय खायचे हा प्रश्न पडतो. राजगिरा हा आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगला आहे. राजगिरा हा ग्लुटन फ्री आहे. राजगिरा खाल्ल्यामुळे भरपूर वेळा आपलं पोट भरलेलं राहतं आणि राजगिरा हा आपल्या शरीरामध्ये हळूहळू पचला जातो, त्यामुळे भूकही कमी लागते. प्रामुख्याने वजन कमी करण्यास मदत होते. राजगिरामध्ये भरपूर कॅल्शियम असल्यामुळे हाडे देखील मजबूत होतात. त्याचप्रमाणे संधिवात किंवा सांधेदुखी यापासून देखील आपल्याला आराम मिळतो. राजगिरामध्ये भरपूर प्रोटीन्स असतात, त्यामुळे लगेचच आपल्या शरीराला राजगिऱ्याचा लाडू किंवा राजगिराचा कोणताही पदार्थ खाल्ल्यामुळे लगेच ऊर्जा मिळते. चला तर हा हेल्दी राजगिऱ्याचा पराठा कसा करायचा ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, एक मोठ्या बाउलला राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, दोन बटाटे, कोथिंबीर, जाड शेंगदाण्याचा कूट, आलं आणि मिरचीचा ठेचा, जिरे, दही आणि मीठ. सर्वात आधी आपण पराठ्याचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये हे राजगिऱ्याचं पीठ घेते. त्याच्यामध्ये हा जाडसर शेंगदाण्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट आहे ना थोडा जाडसरच घाला तुम्ही, त्याने चव खूप छान लागते. जिरे, आलं आणि मिरचीचा ठेचा, दही. दही तुम्ही या पराठ्यामध्ये ना जरूर घाला, खूप छान सॉफ्ट लागतात त्याच्याने हे पराठे. कोथिंबीर आणि चवीपुरतं उपवासाचं मीठ. आणि हे बटाटे आहे ना हे किसून घालते मी. यामधलं तुम्ही उपवासाला कोणते पदार्थ नसल खात ना तर नाही घातले तरी चालेल. बरेच ठिकाणी काही खातात, काही लोक नाही खात. आलं नाही खात कोणी, जिरं नाही खात कोणी, कोथिंबीर नाही खात. तुमच्याकडे नसल खात हे पदार्थ तर नाही घातलं तरीही चालेल. खूप छान हेल्दी पराठा आहे हा, चवीला पण खूप छान लागतो. हा पराठा आहे ना उपवासालाच नाही, तुम्ही एरवी पण सकाळी नाश्त्याला करून खाऊ शकता. आमच्या घरी तर खूपच आवडतो हा पराठा. आठ पंधरा दिवसातून तर नेहमी बनवते मी हा.
दोन्ही बटाटे व्यवस्थित किसून घेतलेले आहे. सुरुवातीला ना याच्यामध्ये आपल्याला पाणी अजिबातच घालायचं नाही आहे. हे बटाटे आणि दही घातलेलं आहे ना आपण थोडंसं, त्याच्यामध्येच हे पीठ आधी मळून घ्यायचं. लागलं तर अगदी थोडंसं घालायचं मग पाणी. खूप सोपी आहे रेसिपी बनवायलाही. आपले नेहमीच उपवास असतात ना, उपवासाला आपण साबुदाणा वगैरे भिजवायचं विसरलं ना तर एक पंधरा ते वीस मिनटात हे पराठे बनतात. याच्यामध्ये ना पाणी घालण्याची पण गरज लागणार नाही बघा, याच्यातच आपलं पीठ व्यवस्थित मळून होणार आहे. पाणी घातलं ना तर मग पातळ होईल आणि हा पराठा आपल्याला लाटता येणार नाही. असं जरा प्रेस करून हे पीठ मळायचं चांगलं. हे बघा, पाणी न घालता हे पीठाचा गोळा छान मळून घेतलेला आहे मी बघा. याला ना थोडासा तेलाचा हात लावते. हे पीठ आहे ना एक पाच ते दहा मिनटं आपण रेस्ट करायला ठेवूया. आपलं पीठ रेस्ट करायला ठेवलेलं आहे ना, तोपर्यंत आपण पराठ्यांबरोबर खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी करूया. त्यासाठी बघा मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडा दाण्याचा कूट, जिरे, मिरची आणि आलं, चवीपुरतं मीठ, अशी चवीपुरती साखर आणि थोडी कोथिंबीर. यामध्ये मी तुम्हाला परत सांगते, तुम्ही यातले कोणते पदार्थ उपवासाला खात नसाल ना, नाही घातले तरीही चटणी खूपच छान लागते. हे आता थोडंसं पाणी घालून ना मिक्सरमध्ये बारीक करून घे. हे पहा, खोबऱ्याची चटणी आहे ना छान बारीक वाटून घेतलेली आहे. तुम्हाला यामध्ये आवडत असेल ना तर थोडंसं दही घातलं तरीही चालेल. एका वाटीमध्ये ही चटणी मी काढून घेते. ही चटणी आहे ना तुम्ही तशीच खाल्ली तरीही चालेल, नाहीतर मग तुम्ही ह्याला जिरं आणि मिरचीचा तडका दिला तरी चालेल. याला ना मी जिरं आणि मिरचीचा तडका देते. या चटणीला ना आपण तडका देऊया. त्यासाठी मी तेल गरम केलेलं आहे. या तेलामध्ये ना थोडंसं जिरे घालते आणि हिरवी मिरची. हा मस्त गरम गरम तडका आहे ना या चटणीला देऊया.
चटणी आपली मस्त तयार झालेली आहे. आता आपण पराठे करूया. दहा मिनिट झालेले आहे बघा. हे पीठ आहे ना छान मुरलेलं आहे आपलं. आता याचे गोळे करून घेते मी. पराठा तुम्हाला कसा छोटा मोठा कसा पाहिजे ना तसं घेऊ शकता तुम्ही. हे मीडियम साईजचे ना एक पाच पराठे बनतात एवढ्या पिठामध्ये. दोन व्यक्तीला ना व्यवस्थित पुरतात हे पाच पराठे. उपवास असला ना आपला. पराठ्यासाठी एक गोळा घेतलेला आहे बघा. या राजगिऱ्याच्या पिठामध्येच असा थोडा गोळवून घेऊया, म्हणजे आपल्याला लाटताना त्रास होणार नाही. आणि हे पराठे आहे ना अलगद हातानेच लाटायचे आपल्याला, कारण राजगिरा हा ग्लुटन फ्री आहे, त्याला चिकटपणा ना खूप कमी असतो, बाइंडिंग नसतं जास्त त्याला. थोडासा हलक्या हलक्या हातानेच लाटायचा असं. आणि हे पीठ रेस्ट करायला ना जास्त वेळ नाही ठेवायचं, एक पाच ते दहा मिनटं फक्त. आपण जास्त वेळ ठेवलं ना तर मग पीठ आपलं पातळ होऊ शकतं. आणि कडेला जर काटा जर हे होत असेल ना तर थोडंसं हाताने गोल करून घ्या. पराठा तुम्हाला कसा पातळ जाड पाहिजे ना तसा तुम्ही लाटू शकता. मी आपले मीडियम बनवते. खूप हलक्या हाताने लाटते बघा मी पराठे. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा पण छान तापला आहे बघा. हा पराठा आहे ना आपण आधी ना आपण कोरडाच थोडासा भाजून घेऊया, त्यानंतर मग याला तेल किंवा तूप काही तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही लावू शकता. आणि आता मी सध्या गॅस मोठा ठेवलेला आहे. एका बाजूने झाला असेल आपण दुसऱ्या बाजूने पण थोडासा कोरडा भाजून घेऊया. हा पराठा आहे ना दोन्ही अंगाने आपण थोडा भाजून घेतलेला आहे बघा. आता याच्यावर मी साजूक तूप घालते. तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरलं तरीही चालेल. हा पराठा आहे ना तुम्ही गरम गरम जर खात असाल ना तर तूप लावा, आणि थंडा जर खात असाल तर मग शेंगदाण्याचं तेल लावलं तरी चालेल. हा पराठा मी आता मीडियम गॅसवरच भाजत आहे, मोठा नाही केलेला आहे आता. छान खमंग भाजून घ्यायचा आहे आपल्याला हा पराठा. छान व्यवस्थित तूप लावून घ्या मस्त.
हे बघा, या साईडने किती छान मस्त खमंग भाजला आहे बघा पराठा. आणि असा भाजलेलाच पराठा ना चवीला खूप छान लागतो. मस्त खुसखुशीत झालेला आहे हा पराठा. नेहमी आपल्याला उपवासाला काय खायचा हा प्रश्न पडतो की नाही, तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो, साबुदाणा साबुदाणा वडे. आणि हेल्दी जर खायचं असेल ना तर हा राजगिऱ्याचा पराठा बेस्ट ऑप्शन आहे. दोन्ही साईडने मस्त अगदी खुसखुशीत झालेला आहे पराठा. हे बघा, मस्त भाजलेला आहे. आणि हा पराठा आहे ना असा जाळीवर काढा तुम्ही. लगेच जर ताटात वाढायचं असेल ना तर तसं दिलं तरी चालेल, पण थोडा वेळ असेल तर असं जाळीवर काढलं ना तर त्याला असं पाणी सुटत नाही आणि चांगला खुसखुशीत पराठा राहतो. अजून एक पराठा करून दाखवते मी. याच पद्धतीने मी दुसरा पण पराठा असा अलगद हाताने लाटून घेते. राजगिरामध्ये भरपूर प्रोटीन्स आहे, त्यामुळे लगेचच आपल्या शरीराला राजगिराचा लाडू किंवा राजगिराचा कोणताही पदार्थ खाल्ल्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि दिवसभर आपल्याला थकवाही जाणवत नाही. त्याचबरोबर कोलेस्ट्रॉलची पातळी देखील त्यामुळे कमी होण्यास मदत होते. शिवाय डोळे आणि केसांसाठीही अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे फक्त राजगिरा उपवासाच्या दिवशी न खाता एरवीसुद्धा आपल्या आहारामध्ये राजगिराचा वापर कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपण करायलाच हवा. हा दुसरा पराठा पण असाच आपण मीडियम गॅसवर भाजून घेऊया. बऱ्याच वेळा उपवासाला काय खावं आपल्याला नेहमीच प्रश्न पडत असतो. नवरात्रामध्ये तर नऊ दिवस बरेच लोकांचे उपवास असतात आणि सारखं तेलकट नाही खाल्लं जात आपल्याकडनं उपवासाला, तर एखाद्या दिवशी तुम्ही हा पण बेत करून बघा. आणि दोन पराठे खाल्ले ना तर छान पोट भरतं. हेवी आहे हा पराठा चांगला. हा पराठा तुम्ही दह्याबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर, लिंबाच्या लोणच्याबरोबर खाऊ शकतो आपण. हा हा पण पराठा आपला मस्त खमंग भाजून झालेला आहे बघा.
हा पण पराठा बघा दोन्ही साईडनी मस्त खरपूस खमंग भाजून घेतलेला आहे. याच पद्धतीने ना बाकीचे राहिलेले पण पराठे मी करून घेते. हा पहा मस्त खुसखुशीत खमंग राजगिराचा पराठा तयार झालेला आहे. चवीला खूपच भारी लागतो. याबरोबर राजगिराचा शिरा पण केलेला आहे. याची रेसिपी आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे. हा राजगिराचा पराठा या नवरात्रीला तुम्ही नक्की करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.